झाडे लावा झाडे जगवा मोहीम पाथरी पोलिसांनी घेतली हाती. कर्तव्यदक्ष महाराष्ट्र पोलीस नेहमीच वेळोवेळी विविध धर्मीय सण उत्सव, महापुरुषांच्या जयंती आणि निवडणुकीच्या वेळी सामाजिक सलोखा व नागरिकांची सुरक्षितता अबाधित ठेवण्यासाठी आपले वैयक्तिक जीवन आणि स्वतःच्या कुटुंबाला विसरून झटताना आपण पाहिले असेल. परंतु आता याबरोबरच लोकांच्या सुरक्षेसह पर्यावरण संतुलित राहून सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असलेला आरोग्याचा प्रश्न मिटावा यासाठी ही पोलीस विशेष प्रयत्न करताना दिसत आहेत. होय, आपल्याला वाचून आश्चर्य वाटत असेल, परंतु नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले संवेदनशील मनाच्या पाथरी पोलिसांच्या वतीने पोलीस अधीक्षक परभणी रवींद्रसिंग परदेसी यांच्या सूचनेनुसार झाडे लावा झाडे जगवा मोहीम प्रत्यक्ष हातात घेऊन राबवण्यात येत आहे. या निमित्ताने पोलीस स्टेशन पाथरी येथील पोलीस वसाहत परिसरात आज रोजी तब्बल 300 झाडे लावून पाथरी पोलिसांनी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. या निमित्ताने त्यांचे सर्वसामान्यातून कौतुक होत आहे. सदरील ठिकाणी झाडे लावताना स्वतः पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, सहपोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, सहपोलीस निरीक्षक माजिद शेख, सहपोलीस निरीक्षक स्वामी, सहपोलीस निरीक्षक गायकवाड इत्यादी सह पोलीस उपनिरीक्षक मरळ व अन्य पोलीस बांधवांची उपस्थिती होती. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अजहर हातगावक, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.